दोन हजार चोवीसच्या विधानसभेत महायुतीने मोठं यश मिळवलं. भाजपने तब्बल एकशे बत्तीस जागा जिंकून आपली ताकद दाखवून दिली. पण यशाच्या या जल्लोषात भाजपच्या अंतर्गत वादांना मात्र सुरुवात झाल्याचं दिवसेंदिवस पाहायला मिळतंय. बीडमधील भाजपचे दोन मोठे नेते pankaja munde आणि आमदार suresh dhas यांच्यातील संघर्ष आता चव्हाट्यावर आलाय. पक्षश्रेष्ठींकडे एकमेकांविरोधात तक्रारी केल्या जात आहेत, सार्वजनिक टीका टिप्पणी सुरू आहे आणि दोन्ही नेत्यांमध्ये परस्पर कुरघोडींचा खेळ रंगलाय. पण या एकाच पक्षाच्या दोन्ही नेत्यांच्या वादावर पडदा टाकण्याचं मोठं आव्हान आता भाजप समोर उभं राहिलंय. पण या वादात भाजपच्या प्रतिमेला तडा गेल्याचं बोललं जातंय. हे सगळं भाजपसाठी कसं नुकसानकारक ठरतंय आणि या वादावर कधी पडदा पडणार पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. बीड जिल्ह्याचं सध्याचं राजकारण म्हणजे गोंधळ, संघर्ष आणि मोठ्या नेत्यांमधील तणाव. तसा pankaja munde आणि suresh dhas यांच्यातील संघर्ष किंवा वाद काही नवीन नाहीये. pankaja munde या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या आणि भाजपच्या बड्या नेत्या, त्यांचा बीड जिल्ह्यात मोठा जनाधार आहे. त्याचवेळी suresh dhas हेही प्रभावी नेते, जे एकेकाळी पंकजा मुंडेंच्या गोटात होते, मात्र काही वर्षांपूर्वी दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला आणि ते वेगवेगळ्या गटांमध्ये विभागले गेले. आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर हा वाद पुन्हा पेटलाय. आमदार suresh dhas यांनी थेट पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केली की pankaja munde यांनी पक्षविरोधी भूमिका घेतली आणि आष्टी मतदारसंघात भाजपच्या अधिकृत उमेदवाराविरोधात बंडखोर उमेदवाराचा प्रचार केला. यावर पंकजा मुंडेंनीही उत्तर दिलं की मी प्रचार केला का नाही ते रेकॉर्डवर तपासा. मी फक्त काही उमेदवारांसाठी मतदान करण्याची विनंती केली होती, त्याचा अर्थ असा होत नाही की मी पक्षविरोधी काम केलंय. आत्ताचा आणखी एक मुद्दा म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण. या प्रकरणात suresh dhas यांनी पंकजा मुंडेंवर अप्रत्यक्ष आरोप केल्याचं सांगितलं जात आहे. त्यावर pankaja munde म्हणाल्या की धस माझ्या नावाचा विनाकारण गैरवापर करतायत आणि बदनामी करतायत. या वादात आणखी एक ट्विस्ट आला, तो म्हणजे कराड गँग प्रकरणाचा. dhananjay munde बीडचे पालकमंत्री असताना तीन वर्ष या गँग विरोधात आवाज उठवला गेला नाही असा आरोप पंकजा मुंडेंनी suresh dhas यांच्यावर केला. याचा अर्थ स्पष्ट आहे की धस आणि मुंडे यांच्यातील वाद केवळ राजकीय नसून तो स्थानिक वर्चस्वाच्या लढाईतून उद्भवलेला दिसतोय. सध्याची परिस्थिती पाहता भाजपमध्ये या दोघांमधील संघर्ष मिटवणं हे पक्षासाठी मोठं आव्हान आहे असं बोललं जात आहे. भाजपने महाराष्ट्रात मोठं यश मिळवलं असलं तरी बीडमधील अंतर्गत लढाया पक्षासाठी डोकेदुखी ठरतायत. जर हा संघर्ष मिटला नाही तर भाजपमध्ये अंतर्गत फूट पडू शकते. तसंच बीडमधील हा वाद वाढला तर आगामी निवडणुकांमध्ये भाजपला मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षश्रेष्ठींनी तातडीने तोडगा काढला नाही तर याचा फायदा विरोधकही घेऊ शकतात. त्यामुळे भाजप हा वाद कसा हाताळणार हे पाहावं लागणार आहे. pankaja munde आणि suresh dhas हे दोघेही भाजपसाठी महत्त्वाचे नेते आहेत. त्यामुळे पक्षश्रेष्ठी आता काय निर्णय घेणार, या वादावर कोणाकडून पडदा टाकला जाणार हे पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजपमधील वरिष्ठांनी या वादावर लवकर पडदा टाकला नाही तर भाजपला आणखी कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागेल? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod मराठीला सबस्क्राईब करा.